नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज या गावामध्ये जे आलो आहे ते संत्र्याची बाग आहे. हे आमच्या मित्रांनी संत्र्याची बाग केलेली होती आणि दुपारच्या व्याख्यानामध्ये त्यांचं म्हणणं होतं की माझ्या बागेमध्ये काय फरक पडला नाही, म्हणून आम्ही तिथं विजिटला आलो आहे. आता त्यांना जे दाखवलं फरक पडलेला तो त्यांच्या भाषेत त्यांनी सांगावा असं मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश राऊत, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. माझी ही पाच एकर संत्र्याची बाग आहे. मी दोन हजार वीसमध्ये दहा बाय वीसवर हे संत्र्याचे प्लांटेशन केलं आणि याच्यापूर्वी मी केमिकलमध्ये बागेवर समजा स्प्रे किंवा खालून खत, पण त्याच्यावर फायटोपथारा, निमॅटोड आणि आपलं डिंक्या रोग.
ठीक आहे.
तर यावर्षी समजा एका महिन्यापूर्वी याच्यावर थोडंसं जास्ती मला ते इफेक्ट दिसला, म्हणून मी तानाजी घाडगे यूट्यूबला सर्च केलं आणि त्याच्यावर ते बायोरिच आणि अल्ट्रासीबद्दल माहिती घेतली.
हम्म. घाट.
ती दोन तीन व्हिडिओ पाहिली, मला ते चांगलं वाटलं, कारण कमी खर्चात ते व्हिडिओमध्ये सांगत होते. प्रत्यक्षात मी ज्या ज्या शेतकऱ्याचे अनुभव होते त्यांना मी कॉल केला, कॉन्टॅक्ट केला, त्यांची माहिती मिळवली, त्यांना कसे रिझल्ट आले हे त्यांच्याकडून जाणून घेतले. त्यानंतर मी तानाजी घाडगे सरांना कॉन्टॅक्ट केला. सरांना सगळ्या बागेतले फोटो पाठवले. सरांनी म्हटले की जमते. मग मी डिग्रस येथून श्री राऊत यांच्याकडून ते औषध मागवले आणि माझ्या शेतात मी त्या दोनशे लिटर ड्रममध्ये सगळं दिलेल्या प्रोसेसनुसार सगळं तयार केलं आणि बगीच्याला एकाच एकरावर मला प्रयोग करायचा होता साहेब, ते प्रयोग मी केला आणि एका एकरसाठी एक ड्रम सांगितला होता, मी दोन ड्रम सोडले. ते चार चार दिवसाच्या फरकाने दोन दोन चार म्हणजे सहा ड्रम मी सोडले. त्याच्यामध्ये अल्ट्रासी दोन वेळ सोडलं, दोन लिटर.
हम्म.
पण जवळपास बारा दिवस झाले ते सोडून, त्याच्यामध्ये मला फरक जाणवला नाही माझ्या डोळ्यांनी समजा, कारण मी रोज हां फरक कळला नाही मला त्याच्यातला.
हम्म. सोडून म्हणजे कळलं नाही, कळलं नाही तुम्हाला काय बघायचं हेच कळलं नाही.
हां, मग सरांचं व्याख्यान होतं आज लाख रायजीला, तिथं व्याख्यानाला दुपारी मी गेलो.
हां. हं.
गेल्यानंतर तिथं सरसोबत चर्चा केली की मला त्याच्यातला फरक कळून नाही राहिला, समजा ज्या बागेत मी दिलं आणि ज्या बागेत नाही दिलं.
हं. हं.
सर मग तुम्ही म्हटलंच की मी बागेवर येऊन त्याच्यातला फरक तुम्हाला सांगतो.
हं.
तर आता सर आले, बागेला व्हिजिट दिली, सगळं पाहिले, त्यांनी मला समजावून सांगितलं. तर ज्या बागेत आम्ही हे बायोरिच आणि अल्ट्रासी सोडलं त्यामध्ये फळाची क्वालिटी ही न दिलेल्या बाकी हां, त्याच्यामध्ये चकाकी आहे.
काय फरक आहे तरी त्याच्यामध्ये? आता इथं क्लिअर दिसतंय बघा, दोन्ही फळाची दाखवतो मी, दोन्ही फळाची चकाकी दिसतंय एकदम फरक, बरोबर आहे.
हां हां या फळ ज्या फळाला ज्या फळाला झाडाला दिलं त्यामध्ये पूर्ण चकाकी आहे.
हम्म.
फळ असं रसरशी रसरशीत आहे.
दुसरं काय झालं
आम्ही फळ सिलून बघितलं.
आता, हे काय होतंय, हे हाड आहे, हे मऊ आहे, तुम्हाला लगेच कळतं, कळलं का?
हे नरम आहे.
हे ग- आत ह्याच्यासारखं जाते, हे जात नाही आहे.
नाही. आणि हे हे फळ रस रसरशीत आहे सर.
तुम्ही सांगा.
आपण आता काढून खाल्ले दोन तीन फळं, तुम्ही खाल्ली, मी खाल्ली, यांनी खाल्ली, फरक लक्षात लक्षात आला.
हां हां, तुम्हाला फरक लक्षात आला. आता आपण हे काढून पण बघणार आहे, लक्षात आलं का?
हां,
म्हणजे लक्षात येईल झाडात काय फरक वाटायला लागला.
झाडात म्हणजे जे कॅनोपी आहे, हां हो,
आता बघा ना, लक्षात आलं का? ही कॅनोपी एकदम त्याला रसरशीतपणा आला आहे.
रसरशीत आहे, म्हणजे अशी चकाकी आली.
हां, पण हे तुम्हाला का अगोदर दिसलं नाही?
<laughs> ते आता लक्षात नाही आलं त्यावेळेस, कळलं नाही समजा.
लक्षात आलं का? हां, पण आम्हाला तिथून यायला लागलं, लक्षात आलं का? दहा दिवसच वापरून झाले, सेंद्रियमध्ये फरक येतो हे आपल्या लक्षातच आलं नाही.
हो हो बरोबर.
आता बघा, हे सोलत असताना काय फरक येतोय ते सांगा. हे रासायनिक आहे,
हां, हे बगर रासायनिकचं आहे आणि हे ऑर्गॅनिकचं आहे, बायोरिच अल्ट्रासीचं.
काय फरक आहे हे काढा घे जरा.
हे काढताना याच्यामधून जो द्राव निघतो बाहेर,
हां, रसरशीतपणा आहे.
रसरशीत प्रमाण जास्ती आहे आणि हे जास्ती निघत आहे.
हां,
आणि सोलायला हे खूप नरम आहे ऑर्गॅनिक केमिकलपेक्षा.
सोला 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 थोडं म्हणजे लक्षात येईल.
हे पूर्ण ऑर्गॅनिकचं संत्र आहे, पूर्ण नरम आहे एकदम.
हातानं सोलतंय लगेच. हम्म.
आणि
सोला अजून थोडं.
हे सोलायला खूप नरम चाललं
हम्म. असं आता घ्या.
आणि याच्यात रसही भरपूर आहे.
हां, आता ते दुसरं घ्या.
आणि हे हे जे आहे हे आपण केमिकलचं आहे.
नाही, सोला अजून अजून थोडं सोला.
हे आता सोलताना मी सांगतो साहेब, हे हार्ड चाललं सोलताना याच्यापेक्षा.
हम्म. हाड चाललंय, त्याच्या चकत्या उडायला लागलेत,
चकत्या उडून राहिल्या आणि हे पूर्ण फोतर निघाल्यासारखं सहजासहजी हे भारी चाललं काढायला,
सहजासहजी निघतंय. हम्म. हे हाताला तुम्हाला जड जायला लागलं काढायला.
जड जड चाललं.
हम्म. आता ह्या दोन्हीतला फरक बघा, कलरमध्ये पण तुम्हाला फरक दिसेल. लक्षात आलं का?
कलरमध्ये भरपूर आहे. हे ऑर्गॅनिकचं आहे आणि हे केमिकलचं आहे.
केमिकलचा आहे, दहा दिवसाचा ऑर्गॅनिक आहे, लय ऑर्गॅनिक लगेच म्हणता येणार नाही आपणाला, दहा दिवसाचा ऑर्गॅनिक आहे.
नाही, बरोबर आहे. हां,
तर शेतकऱ्याला काय होतंय, एकदा ट्रीटमेंट दिली की त्यांना वाटतंय लगेच खाल्लं की म्हणजे हे यायला पाहिजे, कळलं का?
रिझल्ट आला पाहिजे.
म्हणजे तूप खाल्लं की रूप यायला पाहिजे.
हां हां, येतं आहे.
तर रूप येतंय, पण ते रूप आलंय का नाही ते कळायला पाहिजे ना.
हो
माहीतच नाही आपणाला रूप कसं येतं ते.
हो, बरोबर आहे.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जाणवलं ना रूप येतंय.
जाणवलं जाणवलं.
आपण हे खाऊन बघितलं, दोन्हीतला फरक हे तुम्ही रासायनिकमधलं खाऊ शकत नाही किंवा जे घट्ट झाले त्याला आपण खाऊ शकत नाही, हे मात्र आता खाऊ शकतोय ऑर्गॅनिकमधलं.
नाही, घट्ट झालेलं आहे. केमिकलमधलं खाऊ शकतो आपण. हो, ऑर्गॅनिकमधलं, केमिकलमधलं खाऊ शकत नाही.
हां, ऑर्गॅनिक खाऊ शकत नाही.
बरोबर आहे.
तर ही खरोखर फॅक्ट आहे. आता तुम्हाला वाटलं नाही ह्याच्यात काहीतरी फरक येतोय, किती वेळामध्ये दहा दिवसात आणि काय फरक पाहिजे तुम्हाला?
फॅक्ट फरक आहे, बरोबर आहे.
हे झाड आहे, झाड एकदम चकाचक झालंय, लक्षात आलं का?
हो
तिकडली झाडं बघितली एकदम सुकल्यासारखे.
हो,
म्हणजे हा फरक येतो, हे लगेच लक्षात येत नाही आपल्या. हे फळावर सुद्धा तुम्हाला आता हे जाताना ह्या एकरमधली फळं आणि तिकडली एकरमधली फळं तो व्यापारी सुद्धा तुम्हाला सांगेल की ह्याच्यात फरक आहे.
नाही. की वेट जास्ती, वजनदार फळ.
हां, दुसरी गोष्ट, ही झाड त्याचे जे हे आहेत फांदे आहेत, त्या फांद्या कशा झाल्या तर चकाचक झाल्या.
हो.
दहा दिवसात एवढा फरक शक्य आहे का कशातही, आणि एवढ्या साध्या पद्धतीनं?
चकाचक झालं. नाही, शक्य नाही. नाही.
तर मला वाटतं आपल्या शेतकऱ्यांच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल.
हो.
म्हणजे ह्यांना जे म्हणायचं होतं ते दहा दिवसामध्ये किती चेंज होतो नुसतं बाहेरीच्या अल्ट्रासीनं, हे त्यांना कळलं.
अल्ट्रासीमध्ये.
पण त्याच्यासाठी आम्हाला काय करा, कोल्हापूरवरून मानोऱ्याला यायला लागलं, लक्षात आलं का?
या.
तर हे खरोखर आलो होतो दुसऱ्या कारणासाठीच, खास त्याच्यासाठी आलेलो नाही आहे, पण तरी पण इथं येऊन त्यांना समजावून सांगायला लागलं. म्हणून शेतकऱ्यांनी थोडं ऑब्झर्वेशन घ्यायला पाहिजे. ऑब्झर्वेशन चालू केलं की बाबा अगोदर कसं होतं आता कसं झालं. पण शेतकऱ्या पण काय अडचण येते, ते दररोजच शेतात जात असतो, त्यामुळे त्याच्या लक्षात येत नाहीत फरक.
हो, बरोबर आहे.
तर मला वाटतं सगळ्यांच्याही लक्षात आला असेल. आपण हा एपिसोड इथंच थांबूया. नमस्कार.
नमस्कार.